श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला की अनेक जण, विशेषतः महिला, या श्रावण महिन्याची आतुरतेने वाट पाहतात. मराठी श्रावण महिना म्हटलं की सर्व सणांचा राजा मानला जातो. श्रावण महिन्याचे महत्त्व आपल्याकडे अधिक आहे. श्रावण महिन्यात अनेक सण असतात. श्रावण सुरू होतो तेव्हापासून सुरू होणाऱ्या व्रतवैकल्यांना महत्त्व आहे. श्रावण महिना म्हटलं की सर्व सणांचा राजा मानला जातो. या महिन्यात महादेवाची विशेष पूजा केली जाते. शास्त्रानुसार श्रावण महिन्यात महादेव पृथ्वीवर भ्रमण करतात. या महिन्यात महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक केल्याने जीवनात येणाऱ्या अडचणींपासून सुटका मिळते. श्रावणातील या सणामुळे आपापसातील संबंध दृढ होतात असाही समज आहे. सर्वत्र आनंद, उत्साह आणि जल्लोषात साजरा केला जाणारा हा श्रावण महिना आहे. श्रावणातील सोमवारचे विशेष महत्त्व असते. या महिन्यात सोमवारी महादेवाची पूजा केल्यामुळे समृद्धी प्राप्त होते. श्रावण महिन्यात मंगळागौर पूजन, नागपंचमी, रक्षाबंधन, पोळा यांसारखे सण उत्सव साजरे केले जात असल्यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यात भगवान शंकरांच्या उपासनेला देखील महत्त्व आहे. याशिवाय काही सण आहेत जे आपल्या पर्यावरणाचा विचार करून त्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करणारेही सण याच महिन्यात असतात. यामुळे या महिन्याचे महत्त्व आणखी वाढतं. अगदी श्रावण सोमवारी नाही तर श्रावण शनिवारी देखील उपवास हे करत असतात, व्रत करत असतात. प्रत्येकाला वाटतं की भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा व आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी यावी. जे काही आपल्या घरामध्ये अडचणी, अडथळे, संकटे चालू आहे तर ते देखील दूर व्हावे. आता पहिला श्रावणी सोमवार असणार आहे 28 जुलैला. त्या दिवशी शिवामूठ असणार आहे तांदूळ. दुसरा सोमवार 4 ऑगस्टला, त्या दिवशी शिवामूठ तीळ. तिसरा श्रावणी सोमवार 11 ऑगस्टला असणार आहे. या दिवशी शिवामूठ मूग असणार आहे. चौथा श्रावणी सोमवार 18 ऑगस्टला असणार आहे आणि या दिवशी शिवामूठ ही जव असणार आहे. आता या श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी, तसेच उपवास कधी करावा, कधी सोडावा, उपवासामध्ये कोणते पदार्थ खाऊ नये, शिवामूठ वाहताना मंत्र कोणता म्हणावा, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका की जेणेकरून तुम्हाला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा की जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तो व्हिडिओ तुम्हाला प्रथम अगोदर दिसेल. आता श्रावणी सोमवारी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल, कारण की ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. आता श्रावणी सोमवारी आपण घरामध्ये पहिल्यांदा गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे आणि त्याच नंतर पूजा ही करायची आहे. तसेच आपण घराची स्वच्छता देखील अगोदरच करून घ्यायची आहे.
एक चौरंग मांडायचा आहे किंवा पाट मांडला तरी पण चालेल. त्यावरती लाल रंगाचे किंवा सफेद रंगाचे वस्त्र हे आपण अंथरायचे आहे. आता तुम्ही जर उपवास करणार असाल तर तो अगदी मनोभावी मनापासून श्रद्धेने हा उपवास करायचा आहे. तसेच हा उपवास अगदी सकाळी आणि संध्याकाळी देखील केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. तर काही ठिकाणी फक्त सोमवारी सकाळी उपवास करतात आणि सायंकाळी म्हणजे संध्याकाळी हा उपवास सोडला जातो. आता प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास करू शकता. आता आपल्याला पूजेसाठी जेवढं साहित्य लागणार आहे तर तेवढं साहित्य आपण अगोदर जवळ घ्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण दिवा ठेवायचा आहे. आता दिवा कोणताही घेऊ शकता, मातीची पंती घेऊ शकता किंवा दुसरा एखादा दिवा घेतला तरी पण चालेल. फक्त अगदी तुटलेला फुटलेला दिवा असेल तर असा दिवा चुकूनही घ्यायचा नाही. दिव्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल देखील टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल व्हायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. आपण भगवान श्री गणेशांची स्थापना करायची आहे, कारण की भगवान श्री गणेशांच्या पूजेशिवाय कोणतीही पूजा ही सफल ठरत नाही. आपण विड्याचं पान ठेवायचं आहे, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती ठेवू शकता किंवा अगदी सुपारी ठेवली तरी पण चालेल. आपण गणपती बाप्पाला अगोदर अभिषेक करून घ्यायचा आहे, त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे किंवा अगदी तुम्ही जरी सकाळीच अभिषेक केला असेल तरी पण तुम्ही तशीच मूर्ती ठेवली तरी पण चालेल. तसेच गणपती बाप्पांना आपण दुर्वा अर्पण करायचा आहे. त्यांना जास्वंदीचं फूल देखील तुम्ही अर्पण करू शकता किंवा इतर कोणतंही फूल अर्पण केलं तरी पण चालेल. आता आपल्याला भगवान भोलेनाथांची पूजा करायची आहे. आता आपण शिवलिंगाची पूजा करणार आहोत. एक ताम्हण घ्यायचं आहे किंवा एखादं ताट घेतलं तरी पण चालेल. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे आणि तांदळावरती आपण शिवपिंड ठेवायचे आहे. आता तुमच्याकडे जर गळतीचं भांडं असेल तर त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. आता आपल्याला भगवान शिवशंकरांची आपण शिवपिंड ठेवल्यानंतर आपण त्यांना अभिषेक करायचा आहे. आपल्याला ज्या पण गोष्टी उपलब्ध होतील तर त्या सर्व गोष्टी तुम्ही भगवान भोलेनाथांना या दिवशी आवर्जून अर्पण करायच्याच आहे. तर भगवान शिव शंकरांना हळदी कुंकू हे अर्पण करत नाही, तसेच तुळशीपत्र देखील अर्पण करत नाही, केतकीचं फूल देखील अर्पण करत नाही, कारण की भगवान भोलेनाथांनी केतकीला शाप दिलेला आहे. त्यामुळे केतकीचं फूल देखील आपण चुकूनही अर्पण करायचं नाही. इतर कोणतेही पांढऱ्या रंगाची फुले तुम्ही भगवान भोलेनाथांना अर्पण करू शकता. आता यानंतर आपण भगवान भोलेनाथांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे किंवा अगदी मोबाईलवरती रेकॉर्डिंग लावून दिलं तरी पण चालेल. फक्त आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्या घरामध्ये चालू पाहिजे. आता आपण जे काही शुद्ध जल घेतलं आहे तर त्यामध्ये अगदी तुम्ही 2 थेंब गंगाजल टाकलं तरी पण चालेल किंवा अगदी तांब्यामध्ये पाणी घेत असतो तेव्हा आपण गंगा नदीचं स्मरण करावं.
आणि हर हर गंगे हर हर गंगे म्हणत आपण त्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि तेच पाणी आपण शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तुम्ही दुधाने देखील अभिषेक करू शकता. आता या दिवशी आपण जे काही दूध वापरणार आहोत तर ते दूध हे कच्चं असावं याची काळजी आपण घ्यायची आहे. आपण तापवलेल्या दुधाचा भगवान भोलेनाथांना कधीही अभिषेक करायचा नाही. अगदी तुम्ही मंदिरात जाऊन अभिषेक करत असाल किंवा घरी जरी अभिषेक करत असाल तरी पण आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आपण कच्च्या दुधानेच भगवान भोलेनाथांना अभिषेक करायचा आहे. आता या श्रावण सोमवारी अगदी तुम्ही मंदिरात जाऊन देखील पूजा सेवा करू शकता किंवा अगदी घरी जरी पूजा सेवा केली तरी पण चालेल. फक्त मनोभावे आपण पूजा सेवा करणे याला खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी आपण खोटे देखील बोलायचं नाही, तसेच आपल्याकडून कुणाचाही अपमान होणार नाही याची देखील काळजी आपण या दिवशी घ्यायची आहे. तसेच आपल्या इथे आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या संगतीत देखील आपण या दिवशी राहायचं नाही. यामुळे आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. विशेषतः या व्यक्तींच्या इथे आपण जेवण सुद्धा करायचं नाही. आपण शक्यतो तरी श्रावण सोमवारी आपल्या घरीच उपवास हा करायचा आहे. तसेच उपवास देखील आपल्या घरीच सोडावा. आता भगवान भोलेनाथांना आपण भस्म लावायचं आहे. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भस्म सहज मिळून जाईल, कारण की भस्म हे भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे भस्म आवर्जून लावावं. तुम्ही 3 बोटांनी देखील लावू शकता. त्यानंतर आपल्याला चंदन लावायचं आहे. चंदनाचा टिक्का देखील भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहे. ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायचं आहे. मग अगदी धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल तर ते देखील तुम्ही भगवान भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. तसेच भगवान भोलेनाथांना साज शृंगार हा खूप प्रिय आहे, त्यामुळे त्यांना आवर्जून तुम्ही सफेद रंगाची फुले अर्पण करायची आहे. अगदी सफेद रंगाची तुम्ही शेवंतीची फुले देखील त्यांना अर्पण करू शकता. आता आपण भगवान भोलेनाथांना बेलपत्र देखील अर्पण करायचं आहे. आता बेलपत्राला 3 पाने असावी याची आपण काळजी घ्यायची आहे. अगदी 2 पाने असतील किंवा अगदी बेलपत्राला मध्ये होल असेल, छिद्र असेल तर असं बेलपत्र आपण चुकूनही घ्यायचं नाही. आपण व्यवस्थितच बेलपत्र घ्यायचं आहे. अगदी वापरलेलं बेलपत्र देखील तुम्ही परत पुन्हा वापरू शकता, कारण की बेलपत्र कधीही शिळे होत नाही. बेलपत्र आणि तुळशीपत्र या 2 वस्तू कधीही शिळ्या होत नाही, त्यामुळे तुम्ही त्या परत वापरू शकता. आता बेलपत्र जर परत वापरायचं असेल तर ते परत स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगदी गंगाजलाने धुतलं तरी पण चालेल आणि त्यानंतर तुम्ही भगवान भोलेनाथांना अर्पण करू शकता. आता जेव्हा तुम्हाला बेलपत्र मिळतच नसेल तर त्यावेळेस तुम्ही हे करायचं आहे. आता सोमवारच्या दिवशी बेलपत्र चुकूनही तोडायचं नाही, त्यामुळे जर तुमच्या इथे बेलपत्राचं झाड असेल तर याची आपण काळजी घ्यायची आहे. आता शिवामूठ अर्पण करताना आपण एक मंत्र देखील म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, हा देखील तुम्ही मंत्र म्हणू शकता.
तसेच आपण जेव्हा हे शिवामूठ अर्पण करत असतो, नंतर या धान्याचं काय करायचं, नंतर हे धान्य तुम्ही पक्ष्यांना देऊ शकता किंवा अगदी तुम्ही याचा घरी भात बनवला किंवा इतर कोणत्याही गोड पदार्थामध्ये वापरलं तरी पण चालेल. आणि नंतरच्या सोमवारी जे काही धान्य असेल, मग मूग असेल तर त्याची तुम्ही अगदी खिचडीमध्ये देखील वापर करू शकता. तसेच भगवान भोलेनाथांना आपण प्रसाद देखील अर्पण करायचा आहे. तुम्ही अगदी खडीसाखर अर्पण करू शकता किंवा इतर कोणताही गोड पदार्थ भगवान भोलेनाथांना अर्पण केला तरी पण चालेल. आता या दिवशी आपण उपवास कधी सोडायचा आहे, तर दुसऱ्या दिवशी उपवास सोडणार असाल, कधीही उपवास सोडणार असाल तरी पण आपण उपवास सोडताना मुळ्याची भाजी ही आवर्जून खायची आहे. तसेच जे काही पदार्थ आपण बनवणार आहोत तर ते सात्विकच असावं. पहिल्यांदा नैवेद्य हा आपण देवापुढे ठेवायचा आहे, त्यानंतरच आपण उपवास हा सोडायचा आहे. आता उपवासात आपण एक पदार्थ आवर्जून खायचा आहे तर तो म्हणजे गूळ. उपवासामध्ये आपण गूळ खाल्ला तर आपल्याला माता पार्वतीचा देखील आशीर्वाद मिळतो असे म्हणतात. तसेच या दिवशी जर आपल्याला मनुके मिळाले तर उपवासाच्या दिवशी आपण मनुके देखील आवर्जून आपण खायचे आहे. भगवान भोलेनाथांना अगोदर थोडे अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर प्रसाद म्हणून आपण ग्रहण करावे. यामुळे भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद.